पहिल्यावरती टाकणार आहोत घी. साईडला त्या वळून घ्यायच्या अशा.
Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
Bye Sunny and Mayuri YouTube channel.
तर आज आम्ही बनवतो आज मोदक. तर
आज अनंत चतुर्दशी आहे, तर आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे आज गणपती बाप्पा निरोप घेणार आहे, त्याच्या त्याच्या घरी जाणार आहेत. तर आम्ही त्यांना गोड निरोप देणार आहे आज. तर आज आम्ही त्याच्यासाठी मोदक बनवणार आहे. तर बनवते मी आता मोदक, तुम्ही बघा.
मगापासून जी तयारी चालू आहे, मी अर्ध सामान आणलं, तर आम्ही थोडा लेट चालू केलं. मी थोडं प्रोसेस चालूच केलेलं होतं. आहे खोबरं मी किसून घेते थोडं खोबरं.
माझ्याकडे हे किसनी पण छोटी आहे, मोठी नाही. जे आहे आपण त्याच्यामध्येच बघूया. मोठी असली की पटापट होतं, याला जरा टाइम लागेल जास्त. एवढे सगळं किसायचं मला.
आपण सगळं आता स्टेप बाय स्टेप आपण सगळं आपण प्रोसेसिंग करूया. मोदक बनवायला हिला खूप आवडतात.
खसखस भाजून घेतोय आपण फर्स्ट थोडीशी. पूर्ण अख्खे दोन नारळ किसून ठेवलेत, तर हे तीन वाटी झालंय आणि त्याच्या अर्धी वाटी गूळ, म्हणजे दीड वाटी गूळ घेतलाय मी. आणि हे तीन वाटी नारळ, ओला नारळ.
हे कसलं पीठ आहे?
हे मोदकाचं रेडीमेड पीठ आणलंय.
आमच्या इथे ते दुकान आहे, रेडीमेड पीठ भेटतं. खूप म्हणजे फ्रेश असतं सगळं, मोस्टली सगळे घेतात त्यांच्याकडनं, म्हणून आम्ही पण तिथूनच घेतो. हे बघा, हे वाला पीठ आहे. आता प्रोसेसिंग चालू आहे आपली.
खसखस भाजून घेतली आहे. आता याच्यात आपण थोडंसं तूप ऍड करणार आहे.
किती मोदकं बनवतो
माहिती नाही आता किती होतील काय ते. थोडंसं तूप घेतलंय,
रे? किती किती चमचे तूप टाकलं तू?
दोन चमचे तूप टाकायचं.
अंदाजे तुला काय वाटतं किती बनवू शकतात ते? एकवीस की एकवीस जास्त?
हम्म एकवीस वगैरे बनतील, एकवीस बनतील मला वाटतं. तर किसून घेतलाय मी नारळ, ओला नारळ. तुम्ही पण किसून घ्या, किसून जरा चांगला लागतो तो मिक्सरमध्ये वाटण्यापेक्षा. तर ठीक आहे, आपण आता किसून घेतलंय खोबरं. मी तीन वाटी आहे खोबरं आपण टाकलेलं आहे. असं दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं छान. तर आता आपण गूळ ऍड करतोय. तुमच्या आवडीनुसार गूळ घ्या तुम्ही, तुम्हाला जास्त गोड जर आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, दोन वाटी वगैरे गूळ घ्या.
जास्त ज्यांना गोड पाहिजे असेल तर. पण मोदक हा प्रकार ना गोडच चांगला लागतो.
हो,
तो जरा गरम झाला ना नरम होऊन जातो.
हम्म.
आता मोदकाची तयारी चालू आहे.
हम्म.
काजू बदाम कापायला घेतले ना.
तुला आवडतात का मोदक?
मला पहिले मोदक वगैरे हा प्रकार आवडायचाच नाही. मला तर गोड पदार्थ आवडायचाच नाही पहिलं, पण आता लग्न झाल्यानंतर मला आवडायला लागलं. कधी आयुष्यात मोदक वगैरे खाल्लेच नाही, लग्न झाल्यानंतर मी सगळं खायला लागलो. भाज्या पण नाही खायचो मी पहिलं.
मला नाही विचारत हा, नुसता स्वतःच बोलतो.
मला माहिती आहे हिला आवडतं मोदक आवडतो, आणि प्लस हिला पुरणपोळी पण हिची आवडीची आहे.
काय आवडतं मला? हा, मला मोदक खूप आवडतात, जाम आवडतात मला. पुरणपोळी सुद्धा आवडते आणि मोदक बाप्पाला सुद्धा आवडतात, म्हणून मला खूप एक्साइटमेंट झाली आहे बन मोदक बनवायला. झालं ना?
झालंय ना. हम्म.
हा झालं. हे बघा, गूळ वितळलाय, असं झालं पाहिजे. खसखस ऍड करूया आपण, भाजून घेतलेली थोडीशी, आणि ड्रायफ्रुट्स मिक्स करून घेऊ. तर बघा इथे झालंय मस्त, कलर पण आलाय आणि आपलं नारळ आणि गूळ मस्त मिक्स झालाय. गॅस बंद करूया. बघा हे आपलं पीठ मोदकाचं हे चार वाटी झालेलं आहे. तर आपण गॅसमध्ये एका पातेल्यात दोन वाटी पाणी आणि दोन वाटी दूध असं ऍड करायचं. दोन वाटी पाणी टाकलं तर दोन वाटी दूध टाकूया.
काहीतरी बाबा चटका बसेल ना.
दोन वाटी दूध आणि दोन वाटी पाणी ऍड केलंय. तर थोडासा गॅस मोठा ठेवू. याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण पीठ ऍड करूया. आहे चार वाटी पीठ घेतले. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं असंच ठेवायचं बघा. तर बघा आता हे खूप छान गरम गरम आहे. गरम गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे ते. मॅशरने त्याला मॅश करते कारण चटके लागतील हाताला. त्याला भाकरीच्या पिठासारखं एकदम मळून घ्यायचं आहे, सॉफ्ट असं. जेवढं आपण पीठ चांगलं मळतो तेवढ्या पाऱ्या चांगल्या होतात आपल्या, म्हणजे होत नाही, चिरा नाही पडत त्या मोदक बनवतात.
त्यांना ऍक्च्युली बाहेर गणपती चाललेत सगळे, खूप बँजोचा आवाज येतोय, त्यामुळे या व्हिडिओमध्ये पण आवाज येत असेल.
पण आपलं एवढ्याला तेवढंच सारण पुरेल मला असं वाटतं एवढ्या पिठाला. आता झालेलं आहे मला वाटतं पीठ आता.
सो आता आपण मोदक बनवायला घेऊया. बघूया पहिला मोदक करून बरोबर बनतोय का. हे बघा, साईडने पीठ चांगला मळायचं आपल्याला, म्हणजे पाऱ्या नीट होतील. खूप वेळ मळायचं, असं भाकरीचं पीठ मळतो तसं मळायचं आपल्याला, म्हणजे छान होतील मोदक, तुटणार नाही ते कळ्या त्याच्या, त्याला चिरा नाही पडणार म्हणजे. बघूया. गणपती बाप्पा
मोरया. गणपतीच्या दिवशी बनवलेले हिने, तेव्हा झालेले चांगल्या.
हा, हे बघा, असा हात करायचा. मी पण आताच शिकते, समजते कसं काय करायचं ते.
ना हा मोठे मोठे करते.
मोठे झाले का?
हो.
जाऊ दे ना, मोठे मोठे सगळ्यांना.
तसं नाही, तू ते हे कमी आहे बनवलं वाटतं ते सारण.
सारण ठीक आहे, बघू ना आपण किती होतात. तर तर मस्तपैकी कळ्या केल्यात मी,
ते झालेले आहेत.
थोड्याफार झाल्यात वाकड्या तिकड्या. आता ना पहिलाच मोदक येतात, थोडाफार होणार तसं. कारण बघते एक ट्रायल करून की होत आहेत की नाही नीट बनतायत. आपण याच्यात सारण टाकूया. कळ्या बघा, त्या अजून थोड्या जवळजवळ पाहिजे, पण मोठे मोठे बनणार आहेत आपले मस्त मोदक. जाऊ दे, खाल्लेलं वाटलं पाहिजे ना.
हो,
सारण पण भरभरून टाकायचंय.
होईल वाटतं सारण पुरेल.
हा, तर मी बघितली ट्रिक, एका साईडला त्या वळून घ्यायच्या अशा, म्हणजे त्या फिरवल्या जातात बरोबर. हे बघा अशा, तुम्हाला ट्रिक सांगते, एका ठिकाणी अशा वळून घ्यायच्या,
बाबा हा तो लेफ्टला जातोय बा. हा
असं करून हे असं <laughs>
होतायत होतायत.
गणपती बाप्पा होत आहेत ना. हे बघा वन साइड, म्हणजे मी असं बघितलेलं ट्रिक म्हणून तसं तसं केलं मी. नॉर्मल पण चांगले होतात. हे बघा एका साईडच्या खूप छान झाल्या तसं ना.
हा, चमचा चमच्याने करायचं.
कशाला आपले हात आहेत ना एवढे सुंदर कला देतात, त्यांना चमच्याची गरज नाही.
अरे ते गॅप साठी चमच्याने करायचं.
बघा कसं झालंय, बरोबर ना? ठीक आहे, थोड्याफार हे झाला पहिला मोदक आहे, याच्यापेक्षा भारी मी दुसरा बनवून दाखवते.
थांब अरे, बरोबर आहे तरी.
हे बघ इकडचा थोडा चुकला माझा, बट ठीक आहे, फर्स्ट मोदक असणार तर तसंच. दुसरं पीठ घेऊया आपण.
आता मोदक तयार होतील हळूहळू.
मोठे मोठे मस्त मोदक झाले, म्हणजे एक दोन खाल्ले तरी मन तृप्त होईल, मनाला शांती वाटेल आणि गणपती बाप्पा सुद्धा खुश होतील मोठे मोठे मोदक बघून. त्याच्यामुळे मोठेच बनवूया.
पण मी एक गोष्ट सांगते, पारी मस्त झाले, कडा नाही जाते, म्हणजे चिरा नाही जाते त्याला, म्हणजे आपलं पीठ मस्त मळल्या गेलंय, सॉफ्ट असं आणि एकदम म्हणजे बनवता येईल इझिली. बघा मी आधी काय करते आणि मग पारी आपली पातळ करायची जरा, आणि मधून जाडच ठेवायचं, कॉर्नरनी पातळ पाहिजे. सो बघा मोठी पारी झाली मस्त, असं झालं पाहिजे सॉफ्ट पण मस्त ते हे झालं पाहिजे, म्हणजे कळ्या आल्या पाहिजे नीट. कोणी कोणी एकवीस कळ्यांचा पण बनवतात, मला होईल की नाही काय माहिती ते बनवतात. बनवू का? त्याला मोठा लागेल ना गोळा.
हे किती आहे?
हे बघा असं हात हात असे एकदम हे करायचे जरा, म्हणजे हा म्हणजे वाटीचं कसं कसं वाटीचा आकार असा.
इथे एकवीस फोल्ड करायचं.
हे बघा सारण पण असं भरभरून छान टाकायचं. कसं एक खाल्लं तरी खुश होऊन जाईल माणूस, असं आहे. हे बघा मी तसं नाही करत आहे, मगाशी दाखवलं तुम्हाला तसं डिरेक्ट करते आता मी. एकदम अलगद घ्यायचं त्याला आणि सारण असं खाली टाकायचं आणि हे असं नंतर हे थोडंसं वरती आलं की असं हाताने करू शकतो आपण.
रोज बनवशील तर शिकून जाशील.
हे अजून किती शिकू मी सनी?
होईल होईल. अहो, हा बरोबर झालाय, हा एकदम परफेक्ट झालाय. तो पण परफेक्ट झालाय. तो एका साईडने वेगळा, एका साईडने असं झालंय.
नाही हे बघा हा तो एका साईडने, because मी ते ट्रिक केली ना अशी साईडला करून.
हा वाला एकदम बरोबर झालाय.
हे बघा मस्त परफेक्ट एक एकवीस मोदक झालेले आहेत. एकही मोदक फाटलेला पण नाहीये. पहिल्यांदा मी असे एवढे भारी मोदक बनवले. तुला आवडले की नाही?
आता खाईल तेव्हा समजेल.
खाल्ल्यावरती पण समजेल कसे आहेत काय ते. आम्ही एक रिव्ह्यू पण देऊ तुम्हाला कसं काय झाले काय. ठीक आहे चला आता आपण देवाला चढूया आता. गणपती बाप्पा,
मोरया.
बाप्पा तुझ्यासाठी बनवले, खाऊन घे सगळे.
आता बघून तर आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की ही किती मेहनत करते, मोदक बनवते कधीपासून. तर हा सहा वाजल्यापासून.
कधी सहा वाजल्यापासून बनवते मी.
तर आता आपण खाऊन बघूया, तर टेस्ट बघूया.
आधी देवाला देऊया थोड्या वेळ. गोष्ट हे आम्ही एकटे नाही खाणार आहेत, ह्याच्या घरी पण द्यायचे आणि माझ्या घरी पण थोडे द्यायचे. तर आपण
मस्त झालेलं आहे मोदक आहे बघा.
बाप्पाला मोदक.
बाप्पासाठी बनवले.
तर आता आम्ही मोदक टेस्ट करणार आहे. आम्ही पहिले जाऊन आलो माझ्या घरी, पहिले जाऊन आलो, नंतर हिच्या घरी आम्ही मोदक दिले. तर आता आपण इथे मोदक टेस्ट करून बघूया कसे लागतात कसे नाही. ते देवाला पण दाखवलेत आम्ही, ते सगळ्यांचं खाऊन झालेलं वाटतं. आता आपण खाऊया आता. तर चला मग टेस्ट करूया.
आम्ही याला तोडते मोदकाला आणि आपण याच्यावरती टाकणार आहोत घी. बघा किती सारण टाकलंय मी, खूप सारं सारण आहे. याच्यामध्ये घी टाकूया. तुला आवडेल की नाही असं खायला?
एकदम मी तर असं घी टाकून पण नाही खाल्लं कधी.
मी पण नाही खाल्लं कधी. खाऊन बघ. घे तू फर्स्ट,
खा ना, घे खा ना.
घे तुला.
कसं झालं एकदम मस्त झालं, एकदम सॉफ्ट पण झाले. जेवढं गोड पाहिजे होतं तेवढंच गोड पाहिजे, जास्त आधी गोड पण नको, पण बरोबर आहे. खा खा. म्हणजे असं नाही की गोड पण जास्त आहे, गोड पण लिमिट आहे.
खूप छान झाले. मला वाटलं नाही एवढे चांगले मोदक बनतील आणि मी एवढं स्वतः छान मोदक बनवेल. पाहिजे कवर पण हे नाहीये, म्हणजे एक पूर्णपणे शिजले, छान सॉफ्ट पण झालेत. खरं छान बनलेत मोदक, एक नंबर बनले. तुम्ही सुद्धा ट्राय करा नक्की माझी रेसिपी.
तर ठीक आहे,
गणपतीला पण सगळ्यांना वाटलंय तर एकच खायला भेटला, तर मला तर खूप मोदक आवडतात.
टेस्टी झाले एकदम. ही रेसिपी तुम्ही पण घरी ट्राय करा एकदा.
ट्राय करा नक्कीच, छान बनेल, असेच परफेक्ट बनतात.
हे
असं नाव घेत घेत केलं मी आणि मनापासून केलं एकदम की चांगले होऊ दे, चांगले होऊ दे. आणि खरंच चांगले झाले, एकही मोदक तुटला पण नाही आणि काही चुकीचं झालं पण नाही.
हा प्लॅन दोन दिवसापासून चालू होता, दोन दिवस.
म्हणजे आणि चुकीचं पण काय झालं नाही की पारी कडक झाली किंवा ती शिजली नाही किंवा सारणमध्ये प्रॉब्लेम झाला, असं काहीच नाही झालं, एकदम परफेक्ट झालं ना. छान.
चलो
चलो, तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, चालेल. कमेंटमध्ये पण तुम्ही सांगा कसं झालंय, तुम्हाला कसं वाटतं.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा, कमेंट पण करा कसं झालंय, म्हणजे शेप कसा वगैरे झालाय ते सांगा. तुम्हाला चव नाही कळणार पण आम्ही सांगितली तुम्हाला चव छान झाली.
ठीक आहे, चला बाय.
बाय.